जय श्रीकृष्ण सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, 2-4 दिवसापासून आमच्या इथल्या गणपती मंदिरात कथेचा कार्यक्रम सुरू आहे. रोज काय मला तिथे जायला जमत नव्हतं. काल आम्ही म्हणजे आज आम्ही कथा ऐकण्यासाठी जाणार आहोत. तर तिथला कथेचा व्हिडिओ तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. खूपच सुंदर कथा आहे शिवमहापुराणाची. तर चला, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
स्त्री म्हणजे शतरूपा आणि पुरुष म्हणजे स्वयंभू मनु असे हे दोघांना नाव देण्यात आले. आणि अशा या स्त्री पुरुषांनी अनेक वर्ष शिवशंकराची तपश्चर्या केली. तपश्चर्यानंतर त्या दोघांचा विवाह करून देण्यात आला. विवाह केल्यानंतर त्या शतरूपा आणि मनु यांना 5 अपत्ये झाली. 2 मुलं झाले, प्रियव्रत आणि उत्तानपाद असे त्या मुलांची नावं. आणि 3 कन्या झाल्या, आकुती, देवहूती आणि प्रसूती असे या 3 मुलींचे नाव. या आकुतीचा विवाह रुची नामक ऋषीशी करून दिला. देवहूती कर्दम ऋषींना दिली आणि प्रसूती दक्ष प्रजापतीला दिली. जी दक्ष प्रजापतीची पत्नी होती ती प्रसूती. या स्वयंभू मनु आणि शतरूपा यांची ही 5 अपत्ये. आणि या 5 अपत्यापासून या सृष्टीतले जन्म देणारे संतान निर्माण झाले. अशा प्रकारे ही सृष्टी निर्माण झाली. आणि त्यानंतर प्रसूती दक्ष प्रजापतीला दिल्यानंतर दक्ष प्रजापतीला 60 कन्या झाल्या, 100 पुत्र झाले. पण त्या पुत्रांनी संसार केला नाही. ते पुत्र यज्ञ, याग, हवन, होम यामध्ये रमले. आणि देवहूती जी होती, ज्या कर्दम ऋषींना दिली होती, त्या देवहूतीला कर्दम ऋषींची अशी इच्छा होती की एक पुत्र झाल्याबरोबर मला संन्यास घ्यायचा. पण सुरुवातीला त्यांना एक पुत्र झाल्यानंतर संन्यास घेणाऱ्या इच्छा असणाऱ्या कर्दम ऋषीला सुरुवातीला 9 कन्या झाल्या. आणि या 9 कन्या म्हणजे नवविधा भक्ती.
आणि जो एक पुत्र झाला तो कपिल मुनी. या कपिल मुनीला जन्मताच ब्रह्मांडाचं ज्ञान प्राप्त होतं आणि अशा या ज्ञानाचा प्रचार करत असलेले कपिल मुनी आपल्या आईला ज्ञान सांगत असताना आईने विचारलं की सुख कशात असतं? त्यावेळेस ते कपिल मुनी सांगतात की समाधानाशिवाय सुखाची प्राप्ती होत नाही. म्हणून आमचे काही संत सांगतात की ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आणि अशा या कपिल मुनीने शिवशंकराचा प्रचार करत करत अनेक ठिकाणी मुक्काम केले. अनेक जागा त्यांच्या पादस्पर्शाने पवित्र झाल्या आणि असा शंकराचा प्रचार करत करत हे कपिल मुनी आमच्या कपिलधार क्षेत्री आलेले होते. कपिलधार क्षेत्री आल्यानंतर त्यांनी शिवशंकराची प्रार्थना, आराधना, तपश्चर्या केल्यानंतर शिवशंकरांनी कपिलधारच्या ठिकाणी त्यांना दर्शन दिलं होतं. आणि त्याच ठिकाणी आमच्या मन्मथ माऊलींनी शिवशंकराची प्रार्थना केली, तपश्चर्या केली आणि परमरहस्य ग्रंथ लिहिला. परमरहस्य ग्रंथ ग्रंथराज थोर शिवयोग विचार सांगितलेला. आणि अशा या कपिल मुनीच्या पदस्पर्शाने ती पावन झालेली भूमी, त्याच ठिकाणी आमच्या मन्मथ माऊलींनी परमरहस्य ग्रंथ लिहिला आणि त्याच ठिकाणी समाधी सुद्धा घेतली. कपिला मुनीच्या पदस्पर्शाने, कपिला मुनीच्या पदस्पर्शाने झाली पावन भूमी समाधी. तेथे झाले मन्मथ स्वामी समाधी. तेथे झाले मन्मथ स्वामी समाधी. तेथे झाले मन्मथ स्वामी.
जागा आणि एकांत मानगिरीच्या डोंगर कुशीत पवित्र जागा आणि एकांत वैराग्याचे सुख अखंडित, वैराग्याचे सुख अखंडित सदासे शिवध्यानी समाधी. संग्रह केला निज ध्यानाचा, छंद लागला काव्य करण्याचा. संग्रह केला निज ज्ञानाचा, छंद लागला काव्य करण्याचा. किती एक पोवाडे, किती एक लावण्या, किती एक लावण्या, किती एक पोवाडे, किती एक अभंगवाणी समाधी. तेथे झाले मन्मथस्वामी समाधी, तेथे झाले मन्मथस्वामी समाधी, तेथे झाले मन्मथस्वामी. जग उद्धाराया जीवन वेचिले, जग उद्धाराया जीवन वेचिले, शिवतत्व ज्ञान प्रगटची केले, शिवतत्व ज्ञान प्रगटची केले. परमरस्य प्रसाद आम्हासी दिधले, परमरस्य प्रसाद आम्हासी दिधले, देऊनी लिंग करस्थळी तेथे झाले समाधी, तेथे झाले मन्मथस्वामी समाधी, तेथे झाले मन्मथस्वामी.
आणि अशा प्रकारे जी सृष्टी निर्माण केली ब्रह्मदेवाने स्वतःच्या दोन शरीराचे भाग करून अर्ध्या भागाने स्त्री झाले, अर्ध्या भागाने पुरुष झाले. आणि जे स्त्री पुरुष होते त्यांच्यापासून पाच अपत्ये जन्माला आले आणि त्या पाच आपत्तीपासून ह्या सृष्टीची रचना चालू झाली. आणि अशा सृष्टीवर जी सृष्टी ब्रह्मदेवाने निर्माण केली अशा धर्तीवर आमच्या शिवशंकराने महादेवानी 12 ज्योतिर्लिंगामध्ये वास.
चला आता मी कथेवरनं आलेली आहे आणि काल ज्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं त्याचं पुढील तात्पर्य आता आपण जाणून घेऊयात. तर काल आपण इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं, त्याचं पुढील तात्पर्य आता आपण जाणून घेऊयात. श्रीकृष्णांच्या समान किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही आणि भौतिक प्रकृतीच्या दयेवर जगणारे तथाकथित महान ऋषी आणि तत्वज्ञानीही निश्चितच श्रीकृष्णांशी समानता करू शकत नाहीत. तर याचं पुढील तात्पर्यही खूपच सुंदर आहे, ते जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर बघा आता आम्ही कथेवरनं आलेलो आहोत आणि तुम्हाला मी भगवद्गीतेतील पुढील तात्पर्यही सांगितलं. तर उद्या आहे सतीच्या जन्माची कथा, सतीदेवींचा जन्म कसा झाला याची कथा आहे. खूपच सुंदर तिथे नियोजन केलेलं आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल. तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्ण म्हणजे माझ्या माहितीपूर्ण व्हिडिओ असतात, खूप छान व्हिडिओ असतात, तुम्हाला ते व्हिडिओ आवडतात हे तर मला माहितीच आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ सगळ्यात आधी बघायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा आवाज जरासा आज वेगळा येतोय, माझी तब्येत जराशी बरोबर नाही आहे, सर्दी वगैरे झाली आहे, घसा पण दुखतो, त्यामुळे माझा आवाज वेगळा येतोय. तर चला समजून घ्या तेवढं. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्री कृष्णा, जय श्रीराम.